नमस्कार मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
सांगितलं सांगा बघू हा सगळ्यांचे बसवायचे जे खोललेत की नाही ते सगळ्यांचे ब- बसवायचे मीटर नाही तर सोडणार नाही गावातून तुम्हाला बघा पहिलेच सांगतो मी तुम्हाला.
हां मीटर आणि होय नाही तर स हा, नाही तर सगळ्यांना घालतलो बंद.
किती किती मीटर खोललाय तुम्ही हो
आमच्या इथे तीस
आमचं या महिन्याच्या एंडिंगला सोलर ग्राम हे होणार आहे
नाही एकूण एकूण किती मीटर खोललेत
मी बघून आलोय
ते मीटरची
हा
आणि मी दोन बसवले मीटर.
तुमच्या गरज नाही.
हा, आणि कुणी?
आणि त्यांनी बसवलं विचारलं पाहिजे किती बसवले
मग ते सगळे सगळे बसवायचे नाहीतर मी अ, गावातून सोडणार नाही बाहेर तुम्हाला बघा पहिलेच सांगतो तुम्हाला.
सगळे काढा ते तुम्ही आम- आमचा शंभर टक्के सोलर ग्राम आम्ही आता करणार आहे यामुळे आता एंडिंगला चालू होणार ते
आम्ही उलट मदत करायला तुम्हाला एमएसईबी वाल्यांना. आमच्या गावाची तरी बसू नका ना, बाकीच्या गावाचं मी काय सांगू शकत नाही. हे बघा, जे आर रवे त्या दिवशी गडहिंग्लजला मिटिंग झाली शिंत्रे सरांच्या समोर, त्यावेळेला काय सांगितलं, परमिशन शिवाय आम्ही मीटर बसवणार नाही म्हणून. तुमचे कोण ते एक्झिक्युटिव्ह इंजिनियर कोण आहेत ते? तसा शब्द दिलाय, पेपरला बातमी आलेली आहे. आणि प- प- प्रत्येक ग्राहकाची परमिशन घेतल्याशिवाय बसवणार नाही म्हणून सांगितलेलं आहे.
हा आम्ही परमिशन घेऊनच सगळं बसवलं आहे त्यांची तिथे बसवले त्यांची परमिशन घेऊन बसवले सगळे
कुणाची परमिशन घेतला? कुणाची अहो ते अडाणी लोक आहेत, त्यांना त्यांना काय माहिती आहे?
हा, मीटरची गरजच नाही, सोलर ग्राम आमचं शंभर टक्के करायला आलो आम्ही त्याच्यासाठी आम्ही चर्चा आता चालू होती, मिटिंग होती आमची सोलर ग्रामसाठी मिटिंग होती
आम्ही सोलर ग्राम करायला लागलो तुम्हाला सहकार्य करायला आम्ही. हा त्याच्यासाठी मिटिंग गावामध्ये घेतली आम्ही. मग आम्हाला विचारायच्या अगोदर ग्रामपंचायतीमध्ये तरी यायला पाहिजे ना तुम्ही.
आणि त्या मीटरचा काय संबंधच येत नाही आता होणारच नाही संबंध.
हा येऊन डायरेक्टली करा तुम्ही कशावरून तुम्ही एमएसईबी ची माणसं आहात, कशावरून अं, आम्ही ओळखायचं हा
हा काय तुमचा प्रूफ आहे?
आम्ही फोन लावून देतो.
नाही नाही पण तुमच्याकडे आयडी काय आहे का तुमच्याकडं हा?
आमचा तोच बसून
आता जिकडे तिकडे चोऱ्या व्हायला लागल्या जिकडे तिकडे चोऱ्या व्हायला तुम्ही चोर का असू नये?